नमस्कार मंडळी मंडळी प्रथमतः रॉयल नादेव टू चॅनल तुमचं सहर्ष स्वागत करत आहे. मंडळी, आज भव्य बैलगाडा शर्यत मैदान पार पडत आहे वडगाव हवेली इथे. थोड्याच वेळामध्ये ह्या मैदानातील आपल्याला पहिला गट पळताना दिसेल. आता लाईव्हच्या माध्यमातून लॉट जाहीर होत आहे या वडगाव हवेली या मैदानातील तीन लाखाच्या मैदानातील सुंदर असं मैदान, या मैदानाची आखणी केलेली आहे आणि चांगलं पद्धतशीर आणि पारदर्शक आणि चांगलं व्यवस्थितरित्या हे मैदान पार पडणार आहे. आजच्या मैदानामध्ये बैलगाडी शर्यत क्षेत्रातील टॉप नामांकित आणि टॉपचे खेळाडू आपल्याला पाहताना दिसणार आहे. प्रत्येक गाडा मालकाचं शरद शकुनांचं शरद प्रेमींचं लक्ष लागलं. कोण होईन आज वडगाव हवेली तीन लाखाचा मानकरी, कोण पटकेल आजचा किताब? तर मंडळी, आज प्रत्येक टॉप नामांकित नंदीचा रती महारथी पेहरा आहे, त्यामुळे ह्या मैदानामध्ये चांगल्या लढती आणि चांगल्याच लढतीमधून आपल्याला एक नंबरचा मानकरी होताना दिसेल. तर मंडळी, लॉर्ड जाहीर झाले आणि आपला सर्वांचा लाडका रुस्तमन दशमिंद केसरी बकॅडॉन आणि छत्रपती संभाजीनगरचा लखन आजच्या वडगाव हवेली या मैदानामध्ये पळणार आहे. मग तुम्हाला प्रश्न पडला असेल, बकासूरचा आणि लखनचा गट क्रमांक किती? आओ, बकासूर आणि लखन गट क्रमांक सोळा तास क्रमांक दोन, गट क्रमांक सोळा तास क्रमांक दोन. आजच्या तीन लाखाच्या मैदानामध्ये वडगाव हवेली या मैदानामध्ये नासाय प्रसन्न मोहिल धुमाळ ही चिठ्ठी निघाला आहे गट क्रमांक सोळामध्ये तास क्रमांक दोन वरती. शंभर टक्के या गटामध्ये आपल्याला बकासूर आणि लखन पळताना दिसणार आहे. तर नक्कीच धमाका आणि चांगला तुफानी स्पीड गाडीला लागणार. एक नंबर फिक्स आणि फिक्स लखन आणि बकासूर आज पटकवणार. बैलगाडी शर्यत क्षेत्रातील ए वन जोडी आणि अपराजित जोडी म्हणजेच लखन आणि बकासूर तिसऱ्यांदा मैदानासाठी सज्ज. मंडळी, त्यानंतर आपला सर्वांचा लाडका वेगाचा शेवट वेगाचा भाष हिंद केसरी सर्जा गट क्रमांक किती? सर्जा गट क्रमांक अभिजित भैया पवार ही चिठ्ठी गट क्रमांक चौदामध्ये तास तास क्रमांक चार वरती निघाला आहे. त्यानंतर गट क्रमांक सातमध्ये तास क्रमांक दोनमध्ये निघाला आहे. या दोन्हीपैकी एका गटामध्ये आपल्याला सर्जा पळताना दिसेल, नाही तर दुसऱ्या गटामध्ये पण दिसेल. पण लखन आणि बकासूर गट क्रमांक सोळा तास क्रमांक दोन वरती नासाहेब प्रसन्न मौलीश्वर तुम्हाला चिठ्ठी निघाला आहे. तर आजच्या मैदानासाठी लखनला, बकासूरला, सर्जाला आणि तरी टॉप नामांकित नंदीला खूप साऱ्या शुभेच्छा. आज धमाका आणि चांगलाच लढत आपल्याला अनुभवायला मिळणार. खरं तर एकदम वातावरण बी का आज एकदम भारी आहे, कारण की बैलालाही पळायला फ्रेश मूड येईल, कारण की ऊन नाही काही नाही, व्यवस्थितमध्ये वातावरण आहे. नक्कीच आजचं मैदान बघायला पण मजा आणि बैलांना पळायला पण मजा आणि लढती बघायला पण मजा. तर भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.